हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Subsequently. Subsequentlyचा मराठीत अर्थ त्यानंतर, मागाहून, पाठोपाठ किंवा लगोलग होत आहे. Subsequentlyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The book was subsequently translated into 12 languages. दुसरा वाक्य आहे, He subsequently became chairman of the party. तिसरा वाक्य आहे, Subsequently, new guidelines were issued to all employees. चौथा वाक्य आहे, Subsequently, we cancelled all the subscriptions. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.